जागतिक फार्मासिस्ट दिन मरखेल येथे मोठ्या उत्साहात साजरा. सरस्वती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली राजर्षी शाहू कॉलेज ऑफ फार्मसी, मरखेल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम फार्मासिस्ट दिनानिमित्त साजरा करण्यात आला. मरखेल या ठिकाणी गावात जागोजागी रॅली काढून जनजागृतीही करण्यात आली होती. यावेळी थिंक हेल्थ थिंक फार्मसी ही थीम असून फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना जागोजागी फार्मसीचे महत्त्व, त्याचबरोबर फार्मसी क्षेत्रातील विविध संधी याबद्दल जनजागृती करण्यात आली. या ठिकाणी D pharmacy, B pharmacy, M फार्मसीचे विद्यार्थी आणि फार्मसी क्षेत्रातील संपूर्ण स्टाफ उपस्थित असून विद्यार्थ्यांनी जागोजागी थांबून जनतेला फार्मसीचे महत्त्व पटवून दिले आणि शेवटी कॉलेजचे प्रिन्सिपल नांदेडकर सर आणि सर्व विद्यार्थ्यांनी व फार्मसी क्षेत्रातील सर्व शिक्षकांनी वृक्षारोपण करून फार्मसी दिवस आनंदात साजरा केला. त्यात कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर संजना देवडे मॅडम, त्याचबरोबर कॉलेजच्या सिनियर प्राध्यापिका राधेबासे मॅडम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले होते. या ठिकाणी प्राध्यापक नितीन इंगळे सर, डॉक्टर नाईक सर, प्राध्यापक अनिल चोपडे सर, प्राध्यापक माधव गोकुलवार सर, सय्यद इरफान सर, शिवशंकर रापतवार सर, चिल्ले मॅडम, जोशी मॅडम, सूर्यवंशी मॅडम, थावरे मॅडम, काळे मॅडम, झंवर सर, शाबाज पठाण, कॉलेजचे सुपरवायझर शुभम पाटील, ऑफिसर सुप्रिटेंडंट पप्पू पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक विकास जोंधळे सर व कदम सर इत्यादी कॉलेजचा स्टाफ उपस्थित होता. हा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी यांनी. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
जसे खास नाही, प्रत्येक गोष्ट बनवण्याचं काम एक फार्मासिस्ट करत असतो. म्हणून फार्मासिस्ट पेक्षाही एक महत्वाचं स्थान डॉक्टर तुम्ही म्हणता, पण त्या डॉक्टरला जोड एका फार्मासिस्टची आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात असली पाहिजे आणि सगळ्यांना फार्मासिस्ट डेच्या या दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फार्मसीला ओळखून घ्या. तुमची पोरं फार्मसीला ऍडमिशनसाठी पाठवा. तुम्ही फक्त तुम्ही मेडिकल पुरतच मर्यादित ठेवू नका तुमच्या पोराला. आपल्याला काय वाटतं की पोरग पास झालं बारावी म्हणजे मेडिकल टाकलं म्हणजे फार्मसी केलं. तुम्ही ड्रग इन्स्पेक्टर व्हा, क्यूए क्यूसी मध्ये जाऊन तुम्ही सायंटिस्ट व्हा. तुम्ही तुम्हाला भरपूर असे वेगवेगळे चान्सेस आहेत, मोठ्या मोठ्या संधी आहेत जे की फार्मसीमध्ये राहून तुमच्या मुलाचे स्वप्न तुम्ही साकार करू शकता. म्हणून आपलं कॉलेज आहे इथं राजर्षी शाहू कॉलेज ऑफ फार्मसी, व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांचं कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये तुम येणाऱ्या काळामध्ये तुमचं पोरगं ज्यावेळेस बारावी पास होऊन पुढे जाईल ना, बी फार्मसी, बी फार्मसी या क्षेत्राकडे तुम्ही वळवण्याचा प्रयत्न करा.
अबे हिंमत ठेवू जाय, कॉन्फिडंट राह.
फार्मसीला खूप खूप स्कोप आहे. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.